नमस्कार मित्रांनो, मी शिवा गुंड. आज आलोय परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन तुमच्यासाठी. आजचा ब्लॉग आपला असा आहे, म्हणजे मी जिथं कामावर आलो ना तिकडं, म्हणजे कबूतरलावर बोलल्यावर जिथं आपण जातो तिथं आपल्याला कबुतरं काय दिसतात, तसं इथं आज पण सीन झाला आहे. आपण इकडं कामावर आलो चिकणीला आणि त्या गावामध्ये कबूतर आहेत आणि कोंबड्या पण आहेत. आता आपण जाऊ तिकडं आतमध्ये. गेट पण उघडलेलं आहे. हे बघा, आणि आले, हे बघा, आतमध्ये आलेलं आहे. बघा, पहिलं आपल्या मांजर दिसते बघा, तुम्हाला दाखवता येत ना पूर्ण वाडी. हे बघा, बघा मांजर बघा कुठल्या स्टाईलचे, एक नंबर. बघा कसली तर म्याव म्याव करते. चला आता इकडे अजून एक आहे सोबतची. चला तिकडे पुढं बघू आता मस्त आहे की अजून. बघा, कोंबड्या पण आहेत. आणि हे बघा अजून एक, हा बघा, हा बघा इकडे अजून एक भोका आहे सेम. कसला भारी आहे, एक नंबर. हा बघा मस्त आहे की मजा येते. बघा कसला भारी एकदम गुटगुटीत आहे. आणि इकडे आपल्या कोंबड्या आहेत, दुसऱ्या कोंबड्या आणि कबूतर आहे. तुम्हाला दाखवून तर इकडे गेल्यावर. हे बघा, हा बघा कसला प्रकारचा आहे बघा. चला आता आतमध्ये जाऊ इथनं आपण. हट, हट, चल. चल. हे बघ कसल्या कोंबड्या आहेत, फोटो काढून घेऊ. बघ कसली ह्याची भीती वाटते हा, कारण हा बोचायला हा बघा, हा बाकासूर यातला बाकासूर कसला बोचायला. ह्या बघ कोंबड्या कसल्याच भारी, एक नंबर. हे बघा सगळं माझ्या पाठीवर येतात. हे बघा बोचायला तर मला भीती वाटते बघा. यायला सगळी भीती वाटते रे. आणि इकडे आपण कबुतरा बघतो. चल. आणि हे बघा इकडे कबूतर हे बघा, मगाशी बघितलेली ती दाखवतो तुम्हाला. हे बघा, तुम्हाला बोललेलं मगाशी कबूतर आहेत. बघा कसले भारी आहे, खाली पण आहे. हा बघा, हा बघा मित्रांनो, कसला मोठा कबूतर वाटतंय, म्हणजे कोंबडीसारखा एवढा मोठा कबूतर आहे. आणि इकडं पण आहेत. हे बघा, हे बघा कसले भारी कबूतर आहेत. फोटो काढून घेऊ थोडे दोन तीन. बघा कसलं एक नंबर वाटते मित्रांनो. बघा पायाला फुलपाय बिशी आणि मानावर सफेद आहे, एक नंबर. चला कबूतर हे एवढेच आहेत, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. आणि खाली पिल्ला पण होता, कुठे गेला पिल्ला? हे पिल्ला मिळाला. आणि ह्या कोंबड्या झाल्या, एवढ्याच कोंबड्या आहेत. तो कसल्या कोंबड्या बाहेर आहेत. चला आता मित्रांनो मी जाते तिकडं. हे बघ.
चला, आपल्या मग कोंबड्या पण आपल्या बघून झालेल्या आहेत. तर चला, इथनं जाऊ, आपले मांजरीला बाय बाय बोलू आणि जाऊ आपण. चलो, बाय बाय. होय, चल, बाय बाय. चाललो चाललो चाललो, बाय. आणि इकडे काय आपला भोका जोडीचा मित्रांनो, म्हणजे यांची हे काय चिको बिको पण आहेत, कच्चे आहेत. हा बघा भोका आहे. चला ह्याला, चला बाय बाय. अय भोक्या, तर चाललो. चला मित्रांनो, त्याला पण बाय बाय बोलू मी चाल. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटू. Take care, bye bye.